श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या AjitVlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं आज खूप खूप मनापासून स्वागत. मी आता चाललो आहे एक अशा ठिकाणी जे माझं खूप आवडतं ठिकाण आहे. म्हणजे मी दिवाळीला कधी गेलो नव्हतो, गणपतीला गेलो आहे खूप वेळा आणि मे महिन्यात, पण फर्स्ट टाईम आयुष्यात मी चाललो आहे तिकडे. आणि ते ठिकाण आहे कुठे आहे हे तुम्हाला समजलंच असेल, कोकणात. कोकणात लोक गणपतीला जातात. मी आज फर्स्ट टाईम दिवाळीला चाललो आहे, तर पाहू आता तिथे कसं वाटतंय जाऊन. आता स्टेशनवर आलो आहे आणि अजून गाडी आलेली नाही आहे, तर पाहू गाडी आल्यानंतर मी तुम्हाला पुढचं दाखवतो.
पनवेल सोडल्यानंतर आपल्याला कोकणाचा फील येतो, खूप सुंदर.
कोकणचा फील येऊ लागला आहे, दिसतोय. पनवेल सोडल्यानंतर मला शूट नाही करता आलं, कारण सामान चढवायचं होतं. आता पेण आलं आहे, पेणला गाडी थांबली आहे.
स्वर्ग म्हणजे कोकण का म्हणतात हे मी तुम्हाला सांगतो. परशुरामांनी समुद्र मागे हटवून कोकणची भूमी निर्माण केली, जी गुजरातपासून केरळपर्यंत पसरली आहे. या भूमीचे निर्माते म्हणून परशुरामांना ओळखले जाते आणि कोकणला देवभूमी मानले जाते. भगवान विष्णूंचे सहावे अवतार असलेल्या परशुरामांनी जिंकलेली पृथ्वी कश्यप ऋषींना दान केली. त्यानंतर त्यांना तपश्चर्येसाठी स्वतःची भूमी हवी होती. यासाठी त्यांनी परशु नावाचे शस्त्र समुद्रात फेकले. त्यामुळे समुद्र मागे हटला आणि कोकणची नवीन भूमी निर्माण झाली असे मानले जाते. परशुरामाने निर्माण केलेली ही भूमी गुजरातपासून केरळपर्यंत पसरली आहे.
आता आपण रोह्याला आलो आहे. रोहा.
रोहा निसर्गसंपन्न तालुका भातशेतीसाठी प्रसिद्ध आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भातशेती येथे होते.
कोकणात जाताना असं सुंदर दृश्य दिसतंय, किती मनमोहक, सुंदर, मनाला भिडणारं दृश्य. आता आपण पोचलोय माणगावला. माणगाव.
S ten, twelve, S eleven, thirteenth, S twelve, fourteenth, Sleeper Ethica four, fifteen, A C three, five one, sixteen, A C three, five two, A C three, five three, three, five four, nineteen, A C three, twenty, A C two, five one.
आता आपण आलो आहे खेडला. थोडा उशीर झाला आहे गाडीला. थांबली आहे गाडी थोडा वेळ इकडे. गाडी थांबली आहे खेडला. आता उशीर झाला आहे थोडा. हे बघा खेडचं सौंदर्य खूप छान आहे, मस्त, जबरदस्त. खेडचं बघण्यासारखं आहे.
खेड ॲक्च्युली रत्नागिरी जिल्ह्यातील एक तालुका पण आहे. तेथे परशुराम मंदिर आणि कलकी देवी मंदिर पण आहे. पालगड हा एक प्रसिद्ध किल्ला या तालुक्यातच आहे.
आता आपण आलो आहे अंजनी या छोट्याशा एक रेल्वे स्टेशनवर. छोटंसं स्टेशन आहे, जास्ती वस्ती नाही आहे इकडे, लिमिटेड वस्ती आहेत, पण स्टेशन आहे. स्टेशनचा सभोवतालचा परिसर पण झाडाझुडपांनी एकदम झाकून गेला आहे, सुंदर आहे.
खेड सोडलंय आणि आता आपण चिपळूणकडे चाललोय. पहा काय सुंदर देखावा. आता आपण चिपळूणला आलोय. मस्त छानच आहे चिपळूण.
और दंडनीय अपराध सदा सही टिकट के साथ यात्रा करके हमें सहकार्य करें.
चिपळूणला गाडी थांबली आता. केवढं कडक ऊन आहे
तिकिटाशिवाय प्रवास करणे एक सामाजिक गुन्हा आणि दंडनीय अपराध आहे. नेहमी योग्य तिकिटासह प्रवास करणे आम्हाला सहकार्य करा. Traveling without a ticket is a social crime and a punishable offense.
बघा, इंडियन ऑइलची टाकी दिसते.
Please travel with an appropriate ticket. कृपया लक्ष द्या.
चिपळूण सोडल्यानंतर ही बघा एक छोटीशी नदी लागली.
चिपळूण हे रत्नागिरी जिल्ह्यातील एक महत्त्वाचे शहर आहे, जे कोकण विभागात वसलेलं आहे. या शहर हे शहर ॲक्च्युली वशिष्ठ नदीच्या काठावर आहे आणि ह्या परिसरामध्ये खूप पर्यटन स्थळे आहेत, जसे की मार्लेश्वर मंदिर, सावतसडा धबधबा, गुहागर बीच आणि भगवान परशुराम मंदिर.
सावर्डे सोडलं, आता आगवलीकडे निघाली गाडी.
चिपळूण शहराजवळ डेरवण येथील शिवसृष्टी हे देखील एक प्रसिद्ध ठिकाण आहे.
आगवली स्टेशन आलं आता.
संगमेश्वर स्टेशन आलं आता.
संगमेश्वर सुद्धा हे रत्नागिरी जिल्ह्यातील एक ठिकाण आहे.
प्रसिद्ध म्हणजे कर्णेश्वराचे देऊळ प्रसिद्ध.
ते कसबा संगमेश्वर म्हणून सुद्धा ओळख ओळखलं जायचं.
इथे छत्रपती शिवाजी
अलकनंदा आणि वरुणा या नद्यांच्या संगमावर वसलेले हे सुंदर शहर आहे. पांडवकालीन मंदिरे इथे खूप आहेत. कर्णेश्वराचे देऊळ येथे खूप प्रसिद्ध आहे. छत्रपती संभाजी महाराजांना इथेच कैद केलं होतं, त्यामुळे हे शहरसुद्धा खूप प्रसिद्ध आहे.
संगमेश्वरला आता पावणे पाच वाजता येऊन पोहोचले गाडी. खूप लेट झाली आहे, दोन तास.
आमच्या मुलांना खूप आवडतं गावी.
हो, आमच्याकडे पण मुलाला माझ्या खूप आवडतं.
हो, <laughs> मजा येते गावी.
सहा वाजलेत आणि आम्ही आता रत्नागिरीला पोहोचलो आहे. गाडी खूपच लेट झाली आहे.
रत्नागिरी हे महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख शहर आहे आणि तो कोकण विभागात येतो. लोकमान्य टिळक यांचे जन्मस्थान आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे कर्मस्थान म्हणून ओळखले जाते. तसेच हापूस आंबे, काजू, नारळ, भात यासाठी हे प्रसिद्ध आहे. रत्नागिरी जिल्हा नैसर्गिक समुद्र किनारे, किल्ले आणि सांस्कृतिक वारसा आहे. ॲट लास्ट सावंतवाडीला पोचलो आहे दोन तास उशिरा. आता आम्ही आमच्या हॉटेलमध्ये जातो आहे, जिथे आम्ही रात्री स्टे करणार आहे. आता ऑटो पकडून आम्ही आमच्या हॉटेल स्टेला चाललो आहे. शांताई हॉटेल सावंतवाडी एस टी डेपोच्या बाजूलाच आहे.
ऑन the way काय हॉटेल्स लागले आहेत जेवणासाठी.
रात्री आम्ही याच हॉटेलमध्ये स्टे केलं होतं, शांताई हॉटेल, सावंतवाडी एस टी डेपोच्या एक्झॅक्टली बाजूलाच आहे. हॉटेल छान आहे, मीडियम क्वालिटीचं आहे, स्वच्छ आणि शांत, एस टी डेपोच्या बाजूला. आता आपण आलो आहे सावंतवाडीमध्ये मारुती मंदिर आहे, ते पाहायला आलो आहे. छान आहे, सुंदर. मारुती मंदिरमध्ये दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आपण निघालो आहे आपल्या गावी स्वीट होम आरोसला. हे पहा, जाताना केवढं घाट दिसतोय बघा, सुंदर झाडांनी एकदम भरलेला, हिरवेगार झाडं, वाकडे तिकडे वळणाचे रस्ते, एकदम मस्त कोकणातलं फील येतोय.
सावंतवाडीमधला छोटासा घाट.
जबरदस्त व्ह्यू. उंचावरून चाललंय घाटामध्ये, सर्वत्र हिरवगार झालंय पावसामुळे, सुंदर, मनाला प्रसन्नता देणारं.
ॲट लास्ट मी आता माझ्या गावी आरोसला दोन तास डिले झालेली ट्रेन येऊन पोचलो आहे. पहा किती सुंदर नजारा, मनाला सुकून देणारा, शांत, सगळं थकवा निघून जातो. ही लाल परी, कोकणाची लाल परी. हे आमच्या सर्वांचं हक्काचं सुंदर मातीचं घर.
PanvelToSawantwadi आणि Sawantwadi to Aros, my sweet home. हा व्हिडिओ आता मी इथेच थांबवतो. हा ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ होता, त्यानंतर पुढचा व्हिडिओ येईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.